पाच दशक एक, पाच दशक दोन, पाच दशक तीन, पाच दशक चार,
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न,
पाच दशक पाच,
पंचावन्न,
पाच दशक सहा,
छप्पन,
पाच दशक सात,
सत्तावन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ,
सत्तावन्न, पाच दशक आठ, पाच दशक नऊ, सहा दशक, सहा दशक एक, सहा दशक दोन, सहा दशक तीन, सहा दशक चार,
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, चौसष्ट,
चौसष्ट, सहा दशक पाच,
पासष्ट,
सहा दशक सहा, सहा, सहा दशक सहा दशक सहा, सहासष्ट, सहा दशक सात,
सदुसष्ट, सहासष्ट, सदुसष्ट,
सहा दशक आठ,
अडुसष्ट,
सहा दशक नऊ,
एकोणसत्तर, सत्तर, एक एकाहत्तर, ब्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर,
सात दशक, सात दशक एक, सात दशक दोन, सात दशक तीन, सात दशक चार, सात दशक पाच, सात दशक सहा,
शहात्तर,
सात दशक सात,
सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर,
सात दशक आठ, सात दशक नऊ,
एकोणऐंशी, ऐंशी,
आठ दशक, आठ दशक एक,
एक्याऐंशी,
आठ दशक दोन,
ब्याऐंशी,
आठ दशक तीन,
त्र्याऐंशी,
आठ दशक चार,
चौऱ्याऐंशी,
आठ दशक पाच,
पंच्याऐंशी,
आठ दशक सहा,
शहाऐंशी,
आठ दशक सात,
सत्याऐंशी,
आठ दशक आठ,
अठ्ठ्याऐंशी,
आठ दशक नऊ,
एकोणनव्वद, नव्वद,
नऊ दशक. आता शेवटचीच लाईन राहिली की नाही? चला मस्त बोला, छान जोरदार, आहे की नाही, खणखणीत आवाजामध्ये. नऊ दशक एक,
एक्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव,
नऊ दशक दोन, नऊ दशक तीन, नऊ दशक चार, नऊ दशक पाच, नऊ दशक सहा, नऊ दशक सात, नऊ दशक आठ, नऊ दशक नऊ, दहा दशक.
शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, नंबर, शंभर, शंभर, एक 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 एक.
पहिला माझा पेढे खाऊ, मार खाऊ. <laughs> एकच मार एकच आणि पेढे शंभर. चला टाळ्या वाजवा सगळ्यांनी, छान बोललं मस्त.